तुमचं लग्न कधी झालंय?
मढीची यात्रा होते त्यानंतर झालं दोन दिवसांनी. एवढंच आठवतं मला, दुसरं नाही आठवत काही.
हा त्याला काय विचारताय, काही लक्षात नसतं त्याला.
कधी झालंय?
व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी झालंय. कधी असं सांगा की आता व्हॅलेंटाईन डे.
ए तसलं नको विचार मला, जे तारीख आहे ते व्हॅलेंटाईन तवा झालं लग्न आपलं तवा.
हा मग अहो सर चौदा चौदा फेब्रुवारीला लग्न झालंय. एवढ्या चांगल्या दिवशी लग्न झाले तरी टिकवता येत नाही या माणसाला.
म्हणजे तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
हा लव्ह मॅरेज हिच्या बरं, हिच्या बरं लव्ह मॅरेज.
मग
आता असं राहिलं असतं मी लव्ह मॅरेज करूच तर घरच्यांनी जमून दिलंय, बळजबरी केलंय माझं लग्न, मी नकोच म्हणत होतो.
काय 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 लव्ह मॅरेज? किती खोटारडा आहे रे तू. अहो लव्ह मॅरेज झालंय, चौदा तारखेला कोण लग्न करतो सांगा बरं? असे असतात का चौदा तारखेला?
ए
अहो लव्ह मॅरेज आहे म्हणून चौदा तारखेला केलंय. ए काय इथं खोटं नाही बोलायचं बरं का सर, त्याला
अरे
मग थांबा ना, मी बोलतोय ना.
सांगून ठेवा.
तू बोलायचं काय इथं? तेव्हा ती सरळ सरळ खोटं बोलते लव्ह मॅरेज मध्ये. मला मी केलंच नाही लव्ह मॅरेज, घरच्यांनी कर म्हणलं म्हणून केलं तुझ्यावर लग्न.
ओ गप्पा. ओ सर तुम्ही तरी त्याचं नका ना ऐकू, त्यांनी फसवलं एक तर मला सगळं.
काय फसवलंय?
अहो काय फसवलंय म्हणजे माहितीये का, माझं लग्न होणार होतं दुसऱ्या पोराशी, एकदम चांगला पोरगा होता, मस्त घरंदाज होता.
हा, मग करायचं ना मग, कमाल माझ्यावर केलं मग लयच होतं तर तू.
तू आला ना मध्येच घुसून. हा अहो याने खोटं बोलून घरच्यांना फसवून आणि मला बी फसवून माझ्याशी लग्न केले.
हा नाही नाही तुझं काय आता दूध काय कशाने दूध पित तेव्हा तू लागली मला सांगायला, बोळ्यान दूध पेरून करायला लागली तू पण.
अहो सर जे खरं तेच सांगणार ना. तुम्हा माझ्या तोंडावर चांगलं दिसतंय का त्याच्या तोंडावर सांगा बरं?
काय नाही नाही मी काळच पडलो, तू लागली मला सांगाय कोणाचं
कोण खरं बोलते तुम्हीच सांगा. खोटं बोलू बोलूच काळा पडलाय तू, माहिती का? अहो सर मी सांगते तुम्हाला, या माणसाचं काही एक ऐकू नका. अहो त्याने किती किती खोटं बोललंय तुम्हाला काय सांगू. मला काय सांगितलं माहितीये का?
नाही, मला दंदाचे खोटं बोलायचा तू लागली असं सांगायला.
एक मिनिट, एक एक
ते असं बोलते मला, मी कसं ऐकून घेणार रे?
ते बघा हे हे असं असतं बरं का, असं मी काय बोलायला लागली ते बा सुरू नाही व्हायचा.
जास्त बोलू नको त्यांच्यासमोर, आधी सांगतो तुला. तुझ्यामुळे माझ्या संसारात वाटोळ झालं सगळं.
अहो सर सांगा की तुम्ही. हा
एक मिनिट. हां,
हा एक मिनिट नाही काय नाही, तू असं कसं काय बोलते?
हा गबस, मी काय बोलायला लागली?
संसारात वाटोळ झालं तुला कळालं नाही तू आतापर्यंत आतापर्यंत दोन पोरं झाले असते तुझ्यामुळे आहे का काही?
अहो तुमच्यामुळे झालंय सगळं, खोटं बोलायचं ना सगळं मग न्यायचं.
लेकरं बाळ नाहीत तुम्हाला?
काय असं काय जवळच येऊन देत नाही म्हणलं कसे लेकरं बाळ होते?
कसं जवळ येऊन द्यायचं सांगा बरं? माणसाने खरं राहिलं पाहिजे का नाही?
आणि खोटं बोलते खोटं बोलते काय मी काय हेच केलंय तसं काय?
अहो सर तुम्हाला काय सांगू, अहो याने सांगितलं होतं मला मोठ्या मोठ्या कंपनीत
रडू नको त्यांच्यासमोर, नाटकं नको करू.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मोठ्या मोठ्या कंपनीत काम करतो म्हणे, एक लाख पगार आहे म्हणे, आणि भेटतंय काय वीस हजार पण येत नाही हातात. असं कसं संसार चालणार आहे? आणि पोर ऐका ना, आणि पोर केलं तर पोरांना काय घालू खाऊ घालायचं हो? हा त्यांना काय घेऊन द्यायचं?
हा बरोबर, हा बरोबर, बरोबर तुमचं
काय बरोबर तिच्या तिच्या नाट हे करता की घरची शेती दे सोडून काय एक लाख दोन लाखात घेऊन बसली, कामात नको म्हणते ती.
बरोबर आहे का? या माणूसच खराब आहे.
शेतीचं बरोबर आहे, शेती करावं लागेल ना.
अहो शेती आहे ठीक आहे, पण मला कसं म्हणे तुला मस्त राणीसारखं ठेवील, हा हा फ्लॅटमध्ये राहू.
आ राणीला
आणि आता काय म्हणतो रानात जायचं, कांदे कापून आणायचे, मेथी भाजी खुडून आणायची. मला जमतात का ती कामं?
अरे राणीपेक्षा मालकीन झालेली बरी ना, तुला कळत कसं नाही? हिला सांगू सांगू तर काटळ नको. ती ती सह्या घ्या, माझ्या सह्या कुठं करा सांगा मला तुम्ही.
अहो सर ऐका ना, याचं नका ऐकू.
माझी सही घ्या तुम्ही आत्ताच, माझी सही घ्या.
अहो घ्यायला चालय,
ओ तुम्ही का बसा.
मला नको ती नको, तू जा, तू आताच निघ जा त्यांच्यावरच.
अहो सर, अहो सर
ती कुठं जाईन?
आणि मग ती असं कसं काय बोलते ती मला?
अहो त्यांना का पोटगी फिडगी द्यावं लागेल, असं कसं तुम्ही अर्ध
माझ्याकडे काय नाही, ओके असं एवढंच आहे माझ्याकडे, तू जा.
एवढंच आहे ना, मग खोटं बोलायचं कशाला? अहो साधं ब्युटी पार्लरला पण पैसे नाहीत मला. ह्या माणसावर कसं जीव लावायचा मी, कसं पोर करायचे ना, कसं संसार करायचा?
नाही नाही तू तू काळीच तू काळीच पडली ब्युटी पार्लरला, पैसा नाही तुला, लगेच लागली मला सांगायला.
मग नाही तर काय? अहो रानात पाठवतोय रोजच्या रोज, काळी नाही पडणार तर काय पडणार ना?
तुम्ही शांततेत असा एकत्र विचार करून बोला ना.
हो काय विचार करायचं सर, पार यांनी जीव घेतलाय माझा आता. मला नाही करायचं काही विचार, मला नांदायचंच नाही याच्या घरी.
तुम्ही एखाद्या लेकराबाळाचा विचार केला असता, झाला असता, तुम्ही त्यात गुंतून गेले असते.
अहो पण अहो पण लेकरं बरंच करायचं काय इथं, काय स्वतःला खायला काय नाही, त्याला काय द्यायचं मग सांगा बरं, विचारा त्याला.
नाही नाही, तू उपाशीच राहिली इथं. उपाशी त्या सांग त्यांना उपाशी होती म्हणून मी सांग.
हा मग उपाशीच आहे की, रानात जायचं मस्त काम करायचे ना, घरी येऊन काय चटणी भाकर खायचं फक्त. बाहेर तरी घेऊन जातात का एक दिवस फिरायला विचारा.
हा नाही, ही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, फिरायला घेऊन जात जा.
मग बायकोला काय पाहिजे सांगा बरं.
नाही, आत आता फिरायला आणि काय नाही, आता सही घ्यायचं फक्त.
सही घ्यायचं तुम्हाला हेच पाहिजे होतं ना, मग कशाला उगाच चार वर्ष घालवले, माझे पण वेस्ट केले ना स्वतःचे पण. मार म्हणे मी मस्त करीन, आपण असं करू, इकडे जाऊ. अहो काय म्हणाला माहितीये का, काश्मीरला फिरायला जाऊ, काश्मीर दाखवते मला.
अरे आपलं वावरच काश्मीर आहे.
हा असं सांगायचं होतं ना, काश्मीर म्हणजे माझं बाबर म्हणून मी आले असते का तुमच्याकडं. हे बघा सर असे काय करायचं तुम्हीच सांगा बरं आता आम्हाला.
काय करायचं, एक काम करा तुम्ही, माझ्याच्याने काही इथं काय बोलणं, मी तुम्हाला व्यवस्थित एकटाच सांगायला आलतो.
हम्म.
तुम्ही तुमचं काय भांडण मिटण्यासारखं नाही. तुम्ही दोघं एक काम करा, कोर्टात या, तिथं काय असेल तिथं तारखेला तुम्ही हजेरी लावा, तिथं सगळं होऊन जाईल तुमचं.
हो सर पण एवढ्या विश्वासानं आलो आम्ही तुमच्याकडे, तुम्ही काहीतरी काढा ना तोडगा.
विश्वास नाही, मी आता याच्यानंतर तुम्हाला एक शब्दही बोलू शकत नाही. तुमचं तुम्ही बोला आणि मी तुमचं तुम्ही कोर्टात हजर व्हा.
अहो सर बोला की काहीतरी. अहो थांबा,
काय बोला गेलं तुझ्यामुळे निघून. हाय का नीट बोलणं तुझं अजून तरी?
जाऊ दे तुम्ही बसा इथंच, चालले मी, माझ्याकडे यायचं नाही परत.